नमस्कार, तर आज आपल्या फ्री मेहंदी क्लासचा 5वा दिवस आहे आणि काल आपण ज्या बॉर्डर्स बघितल्या त्याचा पार्ट 2 आज आपण घेणार आहे. आज पार्ट 2 मध्ये आपण काही लीफचे पॅटर्न बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा 4 लाईन काढून घ्यायच्या आहेत. काल आपण जसं बघितलं तशा 4 लाईन्स ड्रॉ करायच्या आहेत. प्रत्येक बेल्टची सुरुवात ही 4 लाईनने होते. ह्या 4 लाईन काढल्यानंतर ना आपल्याला ही जी पहिली लाईन आहे डबल लाईन ही पहिल्यांदा फिल करून घ्यायची आहे. फिल करताना कोनमध्ये एकदम व्यवस्थित असं प्रेशर घ्यायचं आहे, कोनला दाब द्यायचा आहे आणि हे डार्क लाईन काढून घ्यायची आहे. नेक्स्ट ह्याच्या खाली आपण स्कॅलप्स काढून घेणार आहे. जर तुम्ही डिटेल व्हिडिओ आपले फर्स्ट बघितले नसेल तर बघून घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला बॉर्डर्स कशा ड्रॉ करायच्या, 4 लाईन नंतर न स्कॅलप्स हे कसे ड्रॉ करायचे ते सांगितलं गेलेलं आहे. आज पार्ट 2 मध्ये आपण थोड्याशा हेवी पॅटर्न्स बघणार आहे. याच्यामध्ये आपण आज वाईन्स बघणार आहे. जसं की आपण लीफच्या सेकंड क्लासमध्ये आपण लीफ पॅटर्नमध्ये पाहिलं होतं, अशा पद्धतीने आपण वाईन्स काढतो. या वाईन्सचा उपयोग करून आपण इथे एक बॉर्डर क्रिएट करणार आहे. या बॉर्डरसाठी आपल्याला 1 सेंटीमीटरचं एक अंतर घ्यायचं आहे. इथून आपण प्रत्येक बॉर्डरला अर्ध सेंटीमीटरचं मेजरमेंट घेतलं होतं, यासाठी आपल्याला 1 सेंटीमीटरचं अंतर घेऊन एक लाईन काढायची आहे आणि बरोबर सेंटरला एक पुन्हा लाईन, आणि ह्या दोघांच्या मध्ये ही जी लाईन आहे इथे आपल्याला हे वाईन्स काढायचे आहेत. बघा असे वरच्या डायरेक्शनला चाललेत, असे वर वर चाललेत असे दाखवायचे आहेत हे वाईन्स. एक एक सिंगल सिंगल वाईन्समध्ये अंतर हवं आहे. त्यानंतर पुन्हा खालच्या साईडने स्टार्ट करायचं आहे. अशा पद्धतीने हा पूर्ण बेल्ट कंप्लीट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा बेल्ट कंप्लीट झाल्यानंतर ना पुन्हा लाईन, ही फर्स्ट लाईन जी आहे ती डार्क करून घ्यायची, कारण की आपण वरच्या साईडला लाईट वर्क केलं असेल तर इथं आपल्याला कंपल्सरी डार्क बॉर्डर घ्यायची आहे. आता पुन्हा डबल लाईन आणि स्कॅलप्स.
बरेच जण माझ्यासोबत होमवर्क करताय आणि खूप छान छान कमेंट्स करतायत, मला ते वाचून खूप छान वाटतं. आणि आपले इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही जे फोटो टाकतात ते सुद्धा पाहून मला खूप छान वाटतं. तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस करताय आणि फिनिशिंगसुद्धा तुमची सुधारायला लागली आहे. आता पहिली गोष्ट, जर तुम्ही इन्स्टाला फोटो पाठवत असाल तर तुम्ही मला टेलिग्रामलाही पाठवू शकता. त्याचा आपला ग्रुप केलेला आहे मी टेलिग्रामचा AK Mehendi artist YouTube group, तर त्याला जॉईन करायचं आहे आत्ता लगेच आणि त्यात तुम्हाला तुमचे डेलीचे होमवर्क पाठवायचे आहेत. माझंसुद्धा मी नवीन वर्क केलेलं तुम्हाला तिथे पाठवत जाईल आणि तुम्हीसुद्धा मला तिथे पाठवत जा. सेम आता दुसरी जी बॉर्डर आहे त्यालासुद्धा सेम 4 लाईनमधली जी लाईन आहे ती फर्स्ट लाईन आपल्याला बोल्ड करायची आहे. पुन्हा स्कॅलप्स, हा जो सिक्वेन्स आहे प्रत्येक बॉर्डरसाठी आपण कंपल्सरी हा घेतोच. जसं की आपण कालच्या बॉर्डरमध्ये पाहिलं होतं त्या सिम्पल डिझाईन्स म्हणू शकतो आपण ह्याला. आणि हा थोडासा हेवी पॅटर्न आहे. उद्या आपण अजून Advance borders बघणार आहे, त्यामुळे या बॉर्डर्सची पण प्रॅक्टिस कंपल्सरी करा. आता जसं की आपण 1 सेंटीमीटरचं अंतर घेतलं होतं, आता हे हाफ सेंटीमीटरमध्ये आपण काय केलं, फर्स्ट डॉटिंग दिलेले आहेत, पुन्हा 2 लाईन देऊन मध्ये एक बोल्ड लाईन घेतलेली आहे. अशा पद्धतीने हे सगळे जो बेल्ट आहे तो कंप्लीट करून घेतलेला आहे. आता याच्यानंतर ना जसं आपण लाईन्स काढून स्कॅलप्स काढले तसं याला आपण चंद्रकोर आकार काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता जी सिंगल सिंगल पॅटर्न झालेला आहे ना आपला, त्याच्या खालच्या साईडला एक चंद्रकोर आकार काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, जसं की हाफ सर्कल आपण घेतो ना या पद्धतीने. आता याच्या खाली आपल्याला स्कॅलप्सची लाईन काढायची आहे डायरेक्ट ह्या चंद्रकोर शेपला जॉईन करून. आपले क्लास चालू होत आहेत 1 ऑगस्टपासून. ऑनलाईन क्लासेस असणार आहेत हे, तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही क्लास जॉईन करू शकता आणि त्याचं 2 महिने तुम्हाला बॅकअप भेटणार आहे. असे 3 महिने तुम्हाला त्या क्लासचं रेकॉर्डिंग भेटणार आहे. विथ त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम बेसिकपासून डिटेलमध्ये नॉलेज दिलं जाणार आहे आणि याच्यापेक्षाही खूप Advance लेवलच्या बॉर्डर्स शिकवणार आहे. विथ त्याच्यामध्ये तुम्हाला इतकं डिटेलमध्ये की तुम्हाला इंस्टाग्राम हँडल कसं करायचं, स्वतःचं यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं कसं असेल, पुन्हा इंस्टाग्रामवर तुमचं अकाउंट नसेल तर ते कसं तुम्हाला ओपन करायचं हे सुद्धा मी फर्स्ट क्लासमध्ये शिकवणार आहे. आणि ज्यांनी कुणाला हे ॲडमिशन घ्यायचं असेल तर लगेच माझ्या खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि तिथे व्हॉट्सअपला हाय पाठवा, मी तुम्हाला सगळ्या क्लासच्या डिटेल्स पाठवेल. बरेच जणांचे खूप सारे प्रश्न असतात, जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये प्रश्न लिहा तुमचे आणि तुम्हाला याचे उत्तर उद्या संध्याकाळी 6 वाजता क्वेश्चन अँड आन्सर असा एक व्हिडिओ येणार आहे, त्याच्या थ्रू तुम्हाला भेटतील त्याचे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर. आता आपण वाईन शेप बघणार आहे. फर्स्ट ज्या बॉर्डरमध्ये आपण स्टार्ट केलं होतं सेंटर लाईनमध्ये, तर आपण डायरेक्ट स्कॅलप्सच्या खाली लगेच स्टार्ट करणार आहे ही वाईन्सची लाईन. बघा मी आडवे वाईन्स नाही काढत आहे, तिरक्या रेषा घेऊन हे वाईन्स काढत आहे. सेम माझ्या पद्धतीने काढा आणि माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. दररोज आपला 3 वाजता लाईव्ह क्लास येतो, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ह्या बॉर्डरचा वापर कसा आणि कुठे करायचा हे सुद्धा शिकवलं जातं. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवीन व्हिडिओज, माझे लाईव्ह जरी आले तरी तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते क्लास आणि लाईव्ह जॉईन करू शकाल. तुम्हाला जर माझे इंस्टाग्राम पेज हवं असेल तर माझे इंस्टाग्राम खाली पेज दिलेलं आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तिथे मी नवीन काही अपडेट्स दिल्या, नवीन काही डिझाईन माझ्या तुम्हाला पाहायला भेटतील. तुम्ही माझ्यासोबतच प्रॅक्टिस करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला प्लेन पेपर आणि कोन घेऊन बसायचा आहे, म्हणजे जसे जसे मी डिझाईन काढते तसे तसे तुम्ही माझ्यासोबत डिझाईन काढू शकता. आता याच्या खाली 4 लाईन झाल्यानंतर ना आपण खाली स्कॅलपची लाईन घेतलेली आहे. सिक्वेन्स लक्षात घ्या, पहिल्यांदा 4 लाईन, फर्स्ट लाईन आहे ती बोल्ड लाईन, त्याच्यानंतर आपण स्कॅलप्स, एंडिंगला सुद्धा डबल लाईन देऊन स्कॅलप्स इम्पॉर्टंटच आहे. प्रत्येक मेहंदीची सुरुवात लाईन्सने होते आणि प्रत्येक मेहंदीचा एंड हा स्कॅलप्सने होतो आणि फिलअपने होतो. त्याच्यामुळं हे जे बेसिक काही गोष्टी आहेत त्या लक्षात घ्या आणि माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. आता पुन्हा 4 लाईन्स घेणार आहे आपण.
तुम्हाला यामधली कोणती बॉर्डर इझी वाटते आणि कोणती बॉर्डर अवघड वाटते मला कमेंटमध्ये कळवा. तर पुन्हा आपण 4 लाईन घेतलेला आहे. फर्स्ट लाईन बोल्ड करून घेतलेले आहे. त्यानंतर स्कॅलप्स काढून घ्यायचे आहेत. बरोबर या दोघांच्या सेंटरमध्ये आपल्याला एक वेव लाईन काढायची आहे. जसं आपण फर्स्ट क्लासमध्ये लाईनच्या डिझाईन बघितल्या होत्या, त्या लाईन्समध्ये बघा वेवी लाईनची जी प्रॅक्टिस केली होती त्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. पण ही वेवी लाईन एकदम जवळजवळ घ्यायची आहे. या दोघांच्या मध्ये बरोबर सेंटरला डॉट द्यायचा आहे. प्रत्येक डॉट सिमिलर असला पाहिजे. सरफेसला कोण चिटकवायचा आहे आणि हा डॉट काढून घ्यायचा आहे. आता मधली जी लाईन आहे ती लाईट असल्यामुळे आपण खाली 4 लाईन घेऊन पुन्हा स्कॅलप्स काढून घेणार आहोत. आता शेवटची बॉर्डर काढूयात. या बॉर्डरमध्ये पानांचा वापर करून आपल्याला ही बॉर्डर कंप्लीट करायची आहे. हाफ सेंटीमीटरला एक लाईन आणि 1 सेंटीमीटरला एक लाईन देऊन मध्यभागी आपल्याला पानांचा आकार काढायचा आहे. पानांचा आकार काढताना दोन्ही साईडला कर्व घ्यायचे आहेत आणि सेंटरला पॉईंट ठेवायचा आहे. अशा पद्धतीने वरच्या साईडला अपवर्ड डायरेक्शनला जाईल असे पान काढायचे आहे आणि खालच्याही साईडला डाऊनवर्ड डायरेक्शनला अपवर्ड साईडला जाताना असे लीफ शेप दाखवायचे आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही काही वेळा एक छोटीशी लाईन ड्रॉ करायची, एकदम बारीकशी लाईन. त्यानंतर ना हे पूर्ण लीफ आपण तसेच लाईन्सले कंप्लीट करणार आहे. हा साईडचा जो पोर्शन आहे तो ब्लँक असल्यामुळे तो आपण पूर्ण फिलअप करून देणार आहे, कारण हा जो साईडचा एरिया फिलअप केल्यामुळे आपली जी डिझाईन आहे ती हायलाईट होते, म्हणजे उठून दिसते. अशा पद्धतीने आपण हे पूर्ण कंप्लीट करून घेणार आहेत. आजच्या बॉर्डर तुम्हाला कशा वाटल्या, शिकवलेलं समजतंय का? आणि जर तुम्हाला कुठे काही प्रॉब्लेम वाटत असेल की जिथं समजलं असेल तुम्ही कमेंट करा, त्याचं तुम्हाला ॲन्सर भेटेलच. चला तर उद्याच्या क्लासमध्ये भेटूया. उद्या आपला ॲडव्हान्स क्लास, ॲडव्हान्स बॉर्डर्स असणार आहेत. तर तुम्हाला क्लास आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन क्लिक दाबा. आजचा टॉपिक खूप इम्पॉर्टंट होता, त्याच्यामुळे याची प्रॅक्टिस तुम्हाला कंपल्सरी करायची आहे. चला तर उद्याच्या क्लासमध्ये भेटूयात. अजून याच्यापेक्षा ॲडव्हान्स बॉर्डर घेऊन येणार आहे मी आणि खूप डिटेल्समध्ये. चला तर भेटू उद्याच्या क्लासमध्ये. तुम्हाला या बॉर्डर कशा वाटल्या नक्की कमेंट करा. आणि आज लाईव्ह 3 वाजता आहे, त्यामुळे सगळ्यांनी हा क्लास अटेंड करायचा आहे. चला तर भेटू उद्याच्या क्लासमध्ये. Bye bye everyone. Okay wait, आपले 5च बॉर्डर झालेत, अजून एक बॉर्डर मी दाखवते. चला पुन्हा एकदा बॉर्डर स्टार्ट करूयात. पुन्हा 4 लाईनने स्टार्ट करायचा. आता तर तुम्हाला हा सिक्वेन्स समजलाच असेल. कोणत्याही बॉर्डरचं स्टार्ट करताना पहिल्यांदा 4 लाईन कंपल्सरी घ्यायच्या आहेतच. आता या बॉर्डरसाठी आपल्याला एक गोल आकार घ्यायचा आहे आणि एक लाईनमध्ये पूर्ण गोल आकार काढायचा आहे. पुन्हा आपल्याला सेकंड लाईनसुद्धा गोल आकारने स्टार्ट करायचे आहे आणि हे गोल काढताना 2 गोलच्या मध्ये एक गोल काढायचा आहे. अशा पद्धतीने सगळे गोल काढून घ्यायचे आहे. याच्यानंतर पुन्हा तिसरी एक लाईन येईल, तीसुद्धा सर्कलमध्येच कंप्लीट करायची आहे. आता हे सर्कल कंप्लीट झाल्यानंतर ना अल्टरनेट मधला जो सर्कलची लाईन आहे ते अल्टरनेट एक एक फिलअप करत जायचं आहे. बघा, एका ठिकाणी कोन ठेवून मी त्याला प्रेस करते. अशा पद्धतीनेच आपल्याला सगळे डॉट्स काढून घ्यायचे आहेत. चला तर भेटू उद्याच्या क्लासमध्ये. आता आपण क्लास एंड करूयात.